लय म्हणजे लय खतरनाक आबाळ पण आलंय. भर उन्हाळ्यात पाऊस चालू आहे बघा. आता सगळ्यांचं उघडच आहे. लाल परी आपली. त्याला वांडका म्हणायचं, वांडका मराठी भाषेत. तर मित्रांनो, उन्हाळ्यात पावसाळा चालू झाला आहे. असं नाही, एकदम खतरनाक. बघायचा तुम्हाला दाखवतो. जबरदस्त असा आबाळ पण आलंय, विजांचा कडकडाट चालू आहे आणि पाऊस पण भरपूर चालू आहे बघा. हे बघा, चला आधी मशीन माझी भिजायला लागली, आधी मशीन झाकतो मित्रांनो. हा लाकडी प्लावड आपण आपल्या मशीनवरती जातो. लय म्हणजे लय खतरनाक आबाळ पण आलंय. भर उन्हाळ्यात पाऊस चालू आहे बघा. आता वादळी वाऱ्यामुळं का नाही आपले पिशव्या भिजायला लागल्या. आता मला याच्यात घरी पण जायचंय बरं का. आपली मका मका आणि तुरीचे भुसकट जे आपण शेळ्यांसाठी गोळा करून ठेवलं होतं ते उघडच आहे. वाटत नव्हतं पाऊस येईल म्हणून. आता पाऊस लय जोरात चालू झाला. आता मका तर 100% भिजलच भिजल, पण तुरीचं भुसकट पण भिजतंय का असं वाटायला लागलंय. तर आता पाऊस असतो थांबतो इथंच. पाऊस झाल्यानंतर घरी जातो आणि घरी गेल्यावर काय काय नुकसान झालंय ते तुम्हाला दाखवतो. खरंच शेतकऱ्याचं लय अवघड आहे मित्रांनो. आता जुंधळा काढून रानात पडला असेल काय काय जणांना, गहू उभा असेल, तर सगळी वाट लागणार आहे आता मकाची, गव्हाची, ज्वारीची. असो काय निसर्गाच्या पुढे आपलं काय चालत नाही. तर आता घरी जाताना काय काय होतं ते तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ कंटिन्यू बघा. हे बघा पाऊस बघा तुम्ही आधी, एकदम जोरदार पाऊस आहे. आणि आपल्या दुकानाला शटर नसल्यामुळं काय होतंय, डायरेक्ट पाणी दुकानाच्या आतमध्ये येतंय. हे बघा सगळं सामान भिजायला लागलंय. आणि पावसात विशेष म्हणजे माझी गाडी चालू होत नाही जर प्लगमध्ये पाणी गेलं तर. आता घरी जायचं तर लय मुश्किल होणार आहे माझं मित्रांनो. आता अशात सुद्धा बसवाले दम नाही काढणार लोक का नाही, जे ते प्रत्येकजण पटपट घरी जाण्याची घाई करेल, कारण सगळ्यांचं उघडच आहे. लाल परी आपली. पावसाचा आवाज येत असेल मित्रांनो कसा आहे, मला वाटतंय आता असल्या सिस्टीममध्ये गारा बिरा पडतात का काय माहित. तर काय माहीत काय होतंय काय नाही, लय नुकसान होणार आहे राव. आता मला तर टेन्शन आले, माझ्या म्हशी खाली आहेत, म्हणजे म्हशी झाडाखाली जात अशा बी कसं पण. आता ते जाऊन आधी बांधावं लागतं वरती रोडवरती.
तर तुमच्या तिकडं आहे का असा वादळी वारा पाऊस? असेल तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा मित्रांनो. तर म्हणलं तर थोडा जर पाऊस पडला आणि प्लगमध्ये जर पाणी केलं तर गाडी चालू होत नाही म्हणून. तर हे बघा मित्रांनो, बघू आता काय होतंय काय नाही. प्लग गेलेला नसून म्हणजे झालं काय. लय बोंब आहे ह्या डिलक्स गाडीची. जरा जरी थोडं हे झालं का, हे बघा पूर्ण काळा पडलाय प्लग. हिला पण जरासं थोडं उशीर तर लय झालाय मला. थोडाच पाऊस पडलाय, पाणी प्लगमध्ये गेलं असेल थोडक्यात, आणि तर लगेच गाडी बंद पडली बघा. आता हिला खोललाय मी प्लग, खोलून परत थोडासा साफ करून बसवलाय. आता बघू गाडी चालू होती का नाही. सुंदरी अशा पावसाच्या टायमाला जागा देते, मला चांगलं माहीत होतं. तर बघू आता काय होतंय काय नाही. घरी जायचंय अजून, मकान भुसकाट भिजला असेल, लय टेन्शन आलंय. बघू आता चालू करून बघतो चालू होती का नाही. याचा प्लग लावतो. तर चला बघूया चालू करून. आता मित्रांनो चालू करताना दोन्ही हात गाडीकडे लागते ते, त्यामुळे शूटिंग थोडीशी नाही दाखवता येणार चालू केलेली. तर बघू तरी पण किक मारून बघतो. ओके, झाली चालू मित्रांनो सुंदरी. बरं झालं टायमाला तर साथ दिली ना. बघा तेवढं पाणी साचलंय पावसाच्या आताच्या. आता घरी जातो आधी आणि सगळं झाकून घेतो व्यवस्थित. चला तर मित्रांनो आपली सुंदरी झाली चालू, आता जाऊ घरी. व्हिडिओ कंटिन्यू बघा सगळा. हा पहिलाच पाऊस आहे आपला. <laughs> तर गहू, ज्वारी आणि मक्याचं तर भरपूर नुकसान झालं असेल लोकांचं. आधी आपलं काय नुकसान झालंय ते बघू आधी घरी जाऊन. चला तर मित्रांनो जाऊया हळूहळू, नाहीतर मोबाईल पकडायच्या नादात आपण कुठेतरी पडचाल. तुमच्या इकडं आहे का नाही पाऊस तेवढं कमेंटमध्ये सांगत चला मला. आता हे अवकाळ गाबणं म्हणते त्याला आपल्या मराठी भाषेत. हे नुकसानीचा पाऊस असतो, प्रत्येक वेळेस नुकसान करण्यासाठी येणारा पाऊस हा. संध्याकाळी बहुतेक पाऊस येणार जास्त.
ह्याच्यातच बुसकट आणि कणसं टाकली ते बघा. हे बघा, आता ही जर भिजली तर कणसं ह्याच्यात मकाच उगवून यायची. तुरीचं बुसकट पण पूर्ण खराब होईल. शेळ्यांसाठी आपण हे तुरीचं बुसकट यात ठेवलं आहे. आणि पलीकडची एक कोटी आहे, धान्य कोटी, त्याच्यात पण भरून ठेवलं आहे मी. हे बघा आबाळ तुम्हाला बघू, बघा कसं दिसतंय आबाळ किती आलंय. तर आता ह्याच्यावरती झाकतो आधी काहीतरी. संध्याकाळी पावसाचा भरपूर जोर दिसणार आहे ह्या वेळेस आणि नुकसान पण भरपूर दिसणार आहे शेतकऱ्याचं. हे बघा ढग असे आलेत. ह्यो आपला जुगाड इथं असतो सावलीला या शेडमध्ये आपल्या. ते आपली कुटी मशीन आणि हे तर पण सावलीसाठी, म्हणजे पाऊस येईल म्हणून ही कणसं मी बाजारवरती ठेवली होती इथं गेल्या 2-3 दिवसाखाली. आता हे आपला कागद, हे कागद घेतो आणि ह्याला काय करतो, आपल्या हौदावरती झाकतो. फक्त आशा एवढीच आहे की वारं येऊ नये. वारं जर आलं तर पूर्ण कागदाची वाट लागेल, कुठं उडून जाईल, सापडणार पण नाही. आधी हे कागद त्याच्यावरती झाकून घेतो, म्हणजे कणसं आणि भुसकट दोन्ही सुरक्षित राहील. आधी एक मकामध्ये कॅरेट भरून ठेवलं आहे कणसाचं, अजून एक ते जाऊन आणून ह्याच्यात टाकतो आणि मग कागद झाकतो. तर तुमच्याकडे चालू झाला का नाही पाऊस अवकाळी? ह्याला अवकाळ गाबणं म्हणायचं, आपल्या मराठीत लय डेंजर शब्द आहे ते. आता हे झाकून घेतो ह्याच्यावरती. तर त्याच्या आधी आधी पण जाऊन कॅरेट घेऊन येऊ एक. मगाशी सुंदराबाई बंद पडल्या होत्या, वाटलं जाम दागा दिला म्हणलं आता हिनं आपल्याला. तर हे आपली नारळामध्ये मका लावली होती वैरणीसाठी. जाऊ आपण, कणसाने भरलेलं कॅरेट आहे, ते कॅरेट घेऊन येऊ. पाऊस टिपकाय लागलाय, म्हणजे आबाळ तर भरपूर आले. हे बघा, हे जर एकदम फास्ट रपा रपा जर पडलं तर पूर्ण डेंजर खेळ होईल सगळा. फक्त वारं येऊन, गेल्या वेळेस भरपूर वारं होतं मित्रांनो, आणि त्या वाऱ्यामध्ये आपली सगळी नारळाची झाडं क्वचित कुठंतरी एखादं दुसरं उभा होतं ना, तर सगळी झाडं अशी खाली पडलेली होती. त्या टायमाला आपण काय ब्लॉगिंग करत नव्हतो. जर ब्लॉगिंग करत असतो तर तुम्हाला मी नक्की दाखवलं असतं काय अवस्था झाली आपली काय नाही. तर हे मकानी भरलेलं सकाळी कॅरेट होतं. ही वैरणीला केलेली मका असते आपली इथे जनावरांना. हे बघा झाडं, आता ह्यांना फळं चालू झालेत. फक्त अपेक्षा एवढीच आहे की बाबा आता वादळी वाऱ्यांचा पाऊस चालू होऊ नये, कारण वादळी वारं जर सुटलं तर लय नुकसान होतंय. झाडं कुठं कुठं खाली पडतील, काय होईल सांगता येत नाही. कारण गेल्या वेळेस झाडं लहान होती तर पूर्ण भुईसपाट झाली होती, सगळीकडे झोपलेली झाडं होती. आणि नंतर नंतर हळूहळू ते म्हणजे व्यवस्थित झाली बरं का परत. तर चला, आधी पाऊस जास्त टिपकायला लागला आणि व्हिडिओच्या नादात तिकडचं सगळं कणसं भुसकट भिजून जाईल. तर आधी एक कॅरेट उचलून घेतो. तर वजन तर असेलच बरं का ह्याच्यात, कारण कणसं पण मोठे आहेत. अरे रे रे बाबा रे बाबा, भलतंच वजन दिसते यात, 20-22 किलो तर असेल. चला तर मित्रांनो, आता एक कॅरेट घेतलंय, ह्याच्यातली कणसं टाकतो हौदात. कामं लय असतात बाबा घरी आल्यावर पण, नुसतं दुकानावरचंच केलं म्हणजे झालं असं नाही, घरची पण कामं करावं लागतात नाही का. कमेंट कधी करून सांगा जा ब्लॉग वगैरे कसे झाले काय. हे बघा, हे पण गेल्या वेळेस आपण जनावरांसाठी केलेलं कडवाळात होतं, म्हणजे तसलं बाजरी कडवाळ होतं हे. पण हे काय जनावरांनी खाल्लंच नाही, म्हशांनी आपल्या, त्यामुळे हे असंच पडलंय सगळा राडा. आता म्हणलं ह्या उन्हाळ्यात हे सगळं व्यवस्थित करून घ्यावं, ट्रॅक्टर लावून रोटरून. मोबाईलचा मुका घेते का काय म्हणलं आता. चला तर कॅरेट टाकू ह्याच्यात. आता हे झाकून घेतो आधी मित्रांनो व्यवस्थित सगळं.
आता ह्याच्यावरती मोठे मोठे दगड ठेवतो, जेणेकरून जर संध्याकाळी वारं जर जास्त सुटलं तर त्या वाऱ्यामुळं हे उडून नाही जाणार, नाहीतर मला हुडकून आणावं लागेल कुठे गेलं ते बघून. चला आधी दगड बघतो कुठं कुठे आहेत. हे बघा मित्रांनो, माझ्या वजना एवढा दगड असेल. त्याला दोऱ्यानं पण बांधतो खाली कशाला तरी, म्हणजे टेन्शन नाही राहणार. अँगल. कसे एक तोप मित्रांनो, ह्याला वांडका म्हणायचं, वांडका मराठी भाषेत. ह्याला त्या साईडला टाकतो तिकडं. चला तर मित्रांनो, झालं ह्याचं तर काम सगळं. आता पेरू बघू, आपल्याला पेरू सापडतंय काय. आपली पेरूची एक वळ लावलेली आहे, पेरू इथं लावलाय आपलं. बघू आपल्याला काय सापडतंय का पेरू बिरू. चला तर. हे आपलं घर छोटंसं. काय मॅडम, झालं का नाही खाऊन अजून? सबस्क्राईब करा सांग, सबस्क्राईब करा म्हणा, लाईक करा म्हणा एक का तो सांगते. चला बघू पेरू बिरू सापडतंय का. फादरने आपल्या वळे लावले तिथे पेरूची, बघू काय सापडतंय का खायला. अशी अडचणीची वाट आहे. लय घाण झाली आहे बघा शेतामध्ये. तर हे बघा पेरू लागले तर पण छोटे छोटे आहे ती. बघू कुठं गावतंय का एखादा दुसरा मोठा. कणीस पडले, कणीस घेऊन जाऊ आपण तिकडे टाकू. पण आपण ज्याच्या शोधात आला ते आपल्याला भेटेल का बघू पेरू. हे बघा हाय ती पण लईच लहान लहान आहे. तर अरे गावला गावला, हे बघा असा दडून बसलाय. कसं काय भेटला का नाही पेरू?
तर हे बघा मित्रांनो, पेरू सापडला आपल्याला. आता आपण जाऊन पेरू खाऊ मस्त मध्ये. बघू अजून कुठं सापडतंय का. हाय हाय, अजून पण एक हाय. दिसला नसेल तुम्हाला अजून पण, थोडंसं व्यवस्थित दाखवतो. हे बघा, लहान आहे. बघू ह्याला अजून एक दोन दिवस राहू द्या, थोडा मोठा झाल्यानंतर खाऊ. पलीकडं पण आहे बघा, हे बघा, असं पानांच्या आड दडून बसते ते. पेरू पण चाबर झाले ते जरा माणसांवानी. तोडतो. कसं वाटतंय, येता का पेरू खायला? चला तर जाऊ आता, याला तेल मीठ, तेल नाही, मीठ आणि थोडीशी काळं तिखट लावून खातो. चला अजून पण बघू कुठं सापडतेत का थोडे. हे गेल्या वेळेस आपल्या शेळीनं झाड खाल्लं होतं म्हणून थोडंसं खराब झालं. ह्याला आहेत का कुठं काय? नाही. हे चार पाच झाडं आहे ती, चार पाच झाडं पूर्ण शेळ्यांनी खाल्ली होती, त्याच्यामुळं ते काय सुधारले नाही. हे आपलं नारळाला ड्रीप करायचे. आपण आजपर्यंत दंडानेच पाणी देत होतो, त्यासाठी त्या दिवशी चारी खांदून घेतली ही सगळी. आता या चारीत पाईप हातरून ड्रीप करायची ह्याला, त्याचं पण काम राहिले. पलीकडं आपली वांग्याची झाडं, विदाऊट खताची झाडं आहेत बघा हे. ह्याला लय भरपूर वांगे लागतात सारखी. आता हे पण खराब झालंय, ऊनच पडायला लागले झाडांनी, तर काय करावं. आणि ड्रीप हातरायच्या नादामुळे भरपूर दिवस झाल्याला पाणी पण नाही दिलं. तर चला मित्रांनो, आता जाऊ आपण घरी आणि खाऊ पेरू. या माझ्या पाठीमागं. अरे बापरे, तुम्हाला हे दाखवतो सूर्यास्त, एक नंबर खतरनाक झालाय लुक त्याचा. फक्त व्हिडिओ बघत राहा मित्रांनो, तुम्हाला सूर्यास्त दाखवतो गावाकडचा, एकदम जबरदस्त जबरदस्त लुक. आता ते कॅमेरामध्ये इतकं म्हणजे हे दिसत नाही क्लिअरिटी, आयफोन वगैरे असताना तर खूप छान दिसला असता. तर एकदम मस्त लाल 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 बुंद दिसायला तुम्हाला, भरपूर लांब असल्यामुळं ते नाही व्यवस्थित दिसत. हे बघा, नारळात असा उकीर काढलाय सगळा घुशींनी. चला तर मित्रांनो, आता आपल्या ब्लॉगचा आपण शेवट करू इथंच. थोडा इथून दाखवतो, सूर्यास्त दिसेल तुम्हाला व्यवस्थित.
अरे बाप रे बाप. चला आता इकडून जाऊ. हे मका वाळले, मका काढून घ्यायचे सगळे. कामाचा लय लोड पडायला आहे माझ्या एकट्यावरती. आता नारळाला पण कंस, आपण कंसच म्हणतो नारळाला मराठी भाषेमध्ये, त्यांना पण कंस लागलेत. हे असली मकाची कंस नाही, नारळाची कंस तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथंच आहे नारळ, लहान आहे. आपली 3-4 वर्षाची मेहनत कामी आली. तर पाठीमागे दिसेल बघा, हे बघा, अशी निघतात नारळातून कंस बाहेर. ह्याला आपण कंस म्हणतो. आणि हे जे सगळं दिसतंय ना, हे सगळं नारळ आहेत, नारळाचा तुरा आहे आणि ह्याच्यातून नारळ बाहेर पडतात. आता बघा नारळ किती लहान आहे. म्हणजे हे गेल्या उन्हाळ्यामध्ये भरपूर ह्यांना शॉक लागला होता पाण्यामुळं, त्याच्यामुळं झाडं भरपूर म्हणजे अशी व्यवस्थित सुधारली नाहीत अजून. भरपूर ठिकाणी लागलं आहे नारळ. तर चला मित्रांनो, आपल्या ब्लॉगचा शेवट इथंच करू. आणि भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब कराल तर बिलकुल विसरायचं नाही. आता बघू आपण बाकीचं काहीतरी काम. पेरू खातो जरा मस्तमध्ये. हे बघा पेरू. आतून तोंड हातपाय धुवायचं आहे. आत्ताच दुकानावरतून आलो आहे. म्हशी वगैरे बांधून घेतले सगळ्या. तर चक्कू दाखवतो तुम्हाला आमच्या इथले. हे चक्कूची झाड आहेत आणि यांना चक्कू लागलेत. चक्कू काय मी दरवेळेस चेक करतो, मला चक्कूच भेटत नाही एखादा पण, सगळे कच्चेच लागतात. आता बघू जरा, हा जरा पिकल्यासारखा वाटायला लागलाय. नाही, नाही पिकला, कच्चाच आहे तो पण. चला मित्रांनो, जाऊया घरी, करूया आता बंद ब्लॉग. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.